महाराष्ट्रातले जे सगळे गुणीजन आहेत, जे राजकारणी आहेत की ज्या राजकारण्यांना अशा बाबतीत सेंद्रिय वेगवेगळ्या ज्या काही असणाऱ्या उत्पादनामध्ये रुची आहे, त्या रुची असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना त्याच्या संदर्भातली माहिती अवगत केली. आज अच्युत जो तुमचा असणारा FPO जो आहे तो FPO हळूहळू हळू मूळ धरायला लागलेला आहे. परवा मी त्या असणाऱ्या त्यांच्या म्हणजे पॉलिशिंग सेंटरकडे भेट दिली. ती पॉलिशिंग सेंटरकडे भेट दिल्यानंतर मी सांगितलं सरकारच्या माझ्या प्रतिनिधींना की आपण तात्काळ ह्या संदर्भात आपल्याला बीज बँक तयार करायची आहे. चरणमध्ये जागा बघून लवकरात लवकर तुम्हाला मी ग्वाही देतो की आपल्याकडं एक अत्यंत चांगली शास्त्रशुद्ध देशी वाणाची बीज बँक आपल्या आपल्या शिराळा तालुक्यामध्ये आपण निर्माण करणार आहोत. कारण का शाहूवाडीमधली माणसं असतील, जतमधनं माणसं असतील, कोल्हापूरमधनं माणसं असतील, आज तुम्ही सांगा गोव्याला तुम्ही निघाला, गोव्याला ज्यावेळेस आपण आजऱ्यावरनं जातो त्यावेळेस आजरा घनसाळीची किती शॉप्स आहेत. आपलं सुद्धा तशा पद्धतीचं कॅप्टिव्ह मार्केट आपण तयार करायचं. आणि म्हणून मी यांना सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा बोललो की ATMA नावाची आपली जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला विपणनाची एक वेगळ्या पद्धतीची यंत्रणा निर्माण करायला पाहिजे. आता सुद्धा बाहेर माझ्या भगिनींनी रानभाज्यांचा कार्यक्रम तिथं म्हणजे आपला असणारा आजचा जो कार्यक्रम आहे तो रानभाज्या वगैरेच्या संदर्भातली माहिती दिली. तर मला या निमित्तानं माझ्या असणाऱ्या कृषी विभागाच्या सहकार्यांना किंवा उमेदच्या माझ्या असणाऱ्या सहकार्यांना, BDO साहेब आपल्याला सुद्धा सांगायचं की आमच्या असणाऱ्या ह्या महिलांच्या मध्ये अनन्यसाधारण अशा पद्धतीचं पोटेन्शियल आहे आणि हे पोटेन्शियल जे आहे ते उत्पादकतेच्या बाबतीत त्याचा हात कोण धरू शकत नाही. आज सांगा तुम्ही, उन्हाळी ज्या असणाऱ्या पाककला आहेत त्या पाककला हिथं आपण तयार करतो, हिथं तयार करतो 10 रुपयाला, पण त्या ज्यावेळेस तिथं डीमार्टला किंवा मुंबईमध्ये असणाऱ्या बाजारमध्ये जातात त्यावेळेस 80, 90, 100 रुपयानं तुम्ही देता. म्हणजे एवढं एवढं पॅकेट ते 100 रुपयानं विकलं जातं, पण इथं माझ्या माऊलीला ते 10 किंवा 15 रुपयाला त्याच्या संदर्भातली तिची बिदागी मिळते. ही बिदागी जोपर्यंत आपण असणाऱ्या शेवटच्या सेल प्राइसच्या 30 किंवा 40% करत नाही तोपर्यंत खरा जो पैसा आहे उत्पादकतेचा तो आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये झिरपणार नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खूप मायन्यूटली कृषी खाता असेल, तुम्ही CMEGPच्या मार्फत, PMEGPच्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीनं प्रोडक्टिव्हिटी वाढण्यासाठी, मार्केटिंग करण्यासाठी. आज आपला देश जो आहे तो फ्री इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या पद्धतीची बाजारपेठ म्हणून जग बघायला लागलेलं आहे. अमेरिका आपल्यावर